देशी दारूचे दुकान हटविण्यात यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांचा आमरण उपोषण. आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील देशी दारू दुकान हटविण्याची मागणी. नाशिकच्या मनमाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागे असलेले देशी दारूचे दुकान तात्काळ बंद करण्यात यावे किंवा या भागातून इतरत्र स्थलांतरित करण्यात यावे, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा माहिती अधिकार कार्यकर्ते रवी निकम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू केले असून आज या उपोषणाचा चौथा दिवस असून संबंधित अधिकारी डोळेझाकपणा करत आहे की काय अशी चर्चा नागरिकांमध्ये होत असल्याचे दिसून येते. या दुकानदाराला अधिकारी पाठीशी घालत आहे का असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. याआधी देखील या पुतळा परिसरातील असलेले हे दारूचे दुकान बंद करण्यात यावे यासाठी अनेकांनी आंदोलने केली आहेत, परंतु याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. येथील देशी दारूचे दुकान तात्काळ बंद करण्यात यावे अशी मागणी उपोषणकर्ते रवी निकम यांनी केली असून त्यांची तब्येत खालावली असून उद्या मनमाड बंदची हाक येथील भीमसैनिकांनी दिली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
हा रोड जो चालू आहे, चारही बाजूनी पब्लिक इथे हजर आहे, परंतु काही पब्लिकला कदाचित माहीत नसेल किंवा बघून जातही असेल. आज हे जे रवी भाऊ आहेत, चार दिवसापासून इथे उपोषणाला बसलेले आहेत. या मनमाडमध्ये जेवढे पण महिला मंडळ आहे ते संपूर्ण महिला मंडळांचा रविभाऊंना पाठिंबा आहे. रविभाऊंच्या घरच्यांना देखील सांगू इच्छितो आम्ही की आज तुम्हाला जरी वाईट वाटत असेल, परंतु भाऊंच्या मागे आमचा पाठिंबा आहे. आणि जर या आजच्या दिवसाचा जर न्याय होत नसेल तर या पहिल्यांदा तर ज्या महिला आहेत मी त्यांना सांगू इच्छिते की नुसतं दुकान बंद होऊन त्यांचाच फायदा होणार नाही, तर ज्या पण पीडित महिला आहे, ज्यांना घरी त्रास होतो, नवरे त्रास देतात, मुलांना त्रास होतो, तर हा फायदा आपल्याला देखील होणार आहे.